नमस्कार रसिकहो, यूट्यूबवरील कथा कथन श्रवण दर्शन या माझ्या चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत. रसिकहो, मागील आठवड्यात मी प्रज्ञावंत या माझ्या कथेचा अर्धा भाग सादर केला. आज उर्वरित भाग सादर करतो आहे. शाळेच्या पटांगणात सारे विद्यार्थी आणि शिक्षक शांत बसले होते. समोर व्यासपीठावर गायत्रीबाई आणि देसकर सर होते. माईक सुरू झाल्यावर देसकर सर बोलायला उठले. माझे सहकारी शिक्षक आणि विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या मनातील हुरहुर तुमच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसते आहे. माझ्या मनातही तशीच हुरहुर आहे. आज आपल्या सर्वांच्या आवडत्या गायत्रीबाई निवृत्त होत आहेत. त्यांना निरोप देण्यासाठी आपण सारे जमलो आहोत. शहरातून येऊन बाई आपल्या ग्रामीण भागातील शाळेत दहा वर्षापूर्वी आल्या. गेली पाच वर्षे त्या मुख्याध्यापिका आहेत. एवढ्या काळात त्यांनी कितीतरी सुंदर उपक्रम राबवले. क्रीडा, नाट्य, वक्तृत्व, निबंध स्पर्धा अशा सर्व स्पर्धा पहिलेपासून आपल्याकडे होत्याच, पण त्या सर्व स्पर्धांना बाईंनी खूप उच्च दर्जावर नेलं. त्यांच्या प्रयत्नामुळे आपल्या शाळेतील माजी विद्यार्थ्यांनी उज्ज्वल भविष्य घडवलं. आज त्यांच्याकडून मुख्याध्यापकाची जबाबदारी स्वीकारल्यावर मला मानसिक दडपण वाटते. ज्या उच्च दर्जाच्या पातळीवर त्यांनी आपल्या शाळेला पोहोचवलं आहे, तो दर्जा सातत्याने गाठण्यासाठी मला माझ्या सहकारी शिक्षकांची आणि तुम्हा साऱ्या विद्यार्थ्यांचं सहकार्य, मदत आणि प्रत्यक्ष सहभाग लाभेल असा मला विश्वास आहे. गायत्रीबाईंना पुढील आयुष्य सुखाचं, समाधानाचं आणि आरोग्यदायी लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना. मी बाईंना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. गायत्रीबाई उठून माईकसमोर उभ्या राहिल्या. माझे सर्व सहकारी शिक्षक आणि विद्यार्थीजन हो, आज मी माझ्या आयुष्याच्या एका वळणावर उभी आहे. आज मी माझ्या सेवेतून निवृत्त होत आहे. माझ्या आयुष्यातील गेली दहा वर्ष अतिशय आनंददायी ठरली. मी शहरातून या ग्रामीण भागात आले. थोडे आधुनिक विचाराची, आचाराची असलेल्या मला तुम्हा साऱ्यांनी छान सामावून घेतलं. क्रीडा, वक्तृत्व, नाट्य, इतर विविध स्पर्धांना शाळेतील शिक्षणाचा दर्जा उंचावण्यासाठी मी सुरू केलेल्या सर्व प्रयत्नांना तुम्ही साऱ्यांनी सहकार्य केलं.
सर्व उत्साहाने भाग घेत गेले. त्यामुळे आपण एका उंचीवर येऊन पोहोचलो. या साऱ्या कालावधीत तुम्हा साऱ्यांचं प्रेम मला मिळत गेलं. त्यामुळे मी एवढ्या समोर बसलेला दहावीतला एक विद्यार्थी उभा राहिला. बाई, खरं म्हणजे तुम्हीच आम्हाला साऱ्यांवर प्रेम केलं. दुसरा एक विद्यार्थी उठला. बाई, बाई, उद्यापासून आम्ही सारे तुमच्या प्रेमाला मुकणार. बाई म्हणाल्या, होय पोरांनो, होय. आयुष्यात असे प्रसंग येतात, वळणे येतात. मी दूर जाणार असली तरी मी इतक्या शाळेच्या फाटकापाशी पोलिसांची एक गाडी उभी राहिली. ती बघताच बोला बाई बोलायच्या थांबल्या. शाळेमध्ये पोलीस गाडी का आली असा संभ्रम साऱ्यांना पडला. देसकर सर पटकन उठले आणि त्या गाडीतून उतरणाऱ्या पोलिसाला सामोर गेले. डी एस पी साहेब आले आहेत, एका पोलिसाने सांगितलं. गाडीतून ते डी एस पी उतरले आणि सरळ गायत्रीबाईंच्या समोर उभे राहिले. तिथे त्यांनी बाईंना एकदम कडक सॅल्यूट ठोकला आणि म्हणाले, मी डी एस पी. बाईंनी आश्चर्यानं पाहिलं. तेवढ्यात त्याने आपली हॅट हातात घेतली आणि गायत्रीच्या बाईंच्या पायाला स्पर्श करण्यासाठी वाकत तो म्हणाला, बाई, मी तुमचा रानबा धोंडगे. बाईंनी त्याच्याकडे आश्चर्यानं आणि आनंदानं पाहिलं. खाली वाकलेल्या रानबाला त्याने उठवलं आणि आपल्या बाहुपाशात घेतलं, त्याला थोपटलं. बाई, दोन महिन्यापूर्वी मी जिल्ह्यात डी एस पी म्हणून रुजू झालो. आज सकाळी वर्तमानपत्रात तुमचं नाव वाचलं. निवृत्त होणार अशी बातमी वाचली. तसा तडक इकडं आलो. ये बस, विद्यार्थ्यांशी बोल. रानबाने माईक हातात घेतला. विद्यार्थी मित्रांनो, मी रानबा धोंडगे, एका भंगारवाल्याचा मुलगा, तुमच्यासारखाच ग्रामीण भागात शिकणारा. एका वक्तृत्व स्पर्धेत मला पहिलं बक्षीस मिळालं. या बाईंनी माझं कौतुक केलं, मला कुशीत घेतलं. माझी आई बापाबरोबर कामात गुंतलेली. मला कुशीत घेऊन लाड करण्यास तिला वेळ नसे. बाईंनी त्या दिवशी मला मायाने गोंजारलं. म्हणाल्या, कर्तृत्ववान हो. त्या दिवशी माझ्यासारखे स्पर्धेत असणारे सर्व आम्ही मित्र झालो. बाई, मी शिकलो, मी बी ए झालो, एम ए झालो, स्पर्धा परीक्षेत उत्तीर्ण होऊन डी एस पी झालो. या सगळ्या प्रवासात मला तुमच्या मायेचा ओलावा जाणवत राहिला. माझ्या सर्व मित्रांनी आणि त्यांच्या पालकांनी मला मदत केली.
विद्यार्थी मित्रांनो, लक्षात ठेवा, जो प्रयत्न करतो, धडपड करतो, त्याला समाज मदत करतो. यश मिळण्यासाठी प्रयत्न करा, मनापासून धडपड करा. आणि मला जसा बाईंचा आशीर्वाद मिळाला तसा आशीर्वाद, माया, ममता तुमच्या आईबाबांकडून, गुरुजनांकडून मिळवा. ती माया ममता तुम्हाला यशाच्या वाटचालीस साथ देईल. मी चौकशी केली तेव्हा कळलं, बाईंनी माया, ममता, प्रेम दिल्यामुळं या शाळेतील विद्यार्थ्यांना उज्ज्वल भविष्य निर्माण करता आले. असे यशस्वी विद्यार्थी निर्माण करणाऱ्या, प्रज्ञावंत निर्माण करणाऱ्या व्यक्तीला काय म्हणावं हे मला समजलं नाही. म्हणून बाई म्हणून बाई मी तुम्हाला माऊली म्हणून हाक मारणार. माऊली, माऊली. रानबा वळला. त्याने गाईचा बाईंचा उजवा हात आपल्या हातात घेतला आणि आपले ओठ त्यावर टेकवले. त्यावेळेस सर्व विद्यार्थ्यांच्या टाळ्यांच्या गजरात एकच आवाज येत होता, माऊली, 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 माऊली. धन्यवाद.